इराण मध्यपूर्वेतला एक महत्त्वाचा आणि शक्तिशाली देश. या देशात मोठ्या प्रमाणात तेल साठे आहेत, त्यामुळे जगाच्या अर्थव्यवस्थेला हलवण्याची ताकद या देशात आहे. पण सध्या हा देश मोठ्या युद्धात अडकलेला आहे. इस्रायलने बारा जूनला इराणच्या काही ठिकाणांवर हवाई हल्ले केलेत. इराणने देखील या हल्ल्यांचे प्रत्युत्तर देत इस्रायलवर हवाई हल्ले सुरू केलेत आणि या दोन देशांमध्ये युद्ध सुरू झाले. आज या युद्धाला सात दिवस झाले तरी युद्ध थांबण्याचं नाव घेत नाहीये. या संपूर्ण युद्धाच्या केंद्रस्थानी एक व्यक्ती आहे, त्याच्यावर संपूर्ण जगाचे लक्ष आहे आणि ती व्यक्ती म्हणजे इराणचे सर्वोच्च धार्मिक नेते अयातुल्ला अली खोमेनी. युद्धानंतर खोमेनी हे संपूर्ण जगात चर्चेत आले. त्यांच्या कडक निर्णयामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल कुतूहल निर्माण होतोय. त्यातच आता खोमेनींचे भारतातील उत्तर प्रदेशाच्या मातीसोबत असलेलं कनेक्शन समोर आलंय. इराण या मुस्लिम देशाच्या सर्वोच्च पदावर असलेले खोमेनी हे भारतीय वंशज असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांचे पूर्वज हे भारतीय होते, पण खोमेनी हे भारतातून इराणला गेले कसे, त्यांनी इराणची सत्ता कशी काबीज केली हे सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. ayatollah khomeini यांची इराणचे सर्वोच्च नेते बनण्याची सुरुवात होते ती उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यातील किंतूर या त्यांच्या मूळ गावापासून. साधारण अठराव्या शतकात खोमेनी यांचे पूर्वज इराणमधून इथे आले आणि भारतातच स्थायिक झाले. पुढे काही वर्षांनी त्यांच्या घरात एका मुलाचा जन्म झाला. सय्यद अहमद मुसवी असं त्या बाळाचं नामकरण करण्यात आलं. त्यावेळी नुकतीच भारतातून मुघलांची सत्ता जाऊन ब्रिटिशांची सत्ता आली होती. सगळीकडं ब्रिटिशांचा दबदबा वाढला होता. अशात सय्यद मुसवी यांचे बालपण हे किंतूरमध्ये जात होते. पुढे यांना धार्मिक ज्ञान घेण्याची ओढ लागली. त्यासाठी त्यांनी आपलं घर सोडलं आणि ते आध्यात्मिक प्रवासावर निघाले. या प्रवासादरम्यानच ते अठराशे तीस मध्ये इराकमधील नजफ या शहरात हजरत अली यांच्या रौजेसाठी जातात. हे ठिकाण शिया मुस्लिम लोकांसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. या मशिदीला इमाम अली मशीद म्हणून ओळखलं जातं. जगभरातून शिया मुस्लिम लोक आपली धार्मिक यात्रा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. सय्यद अहमद मुसवी देखील धार्मिक यात्रेसाठी या ठिकाणी गेले आणि तिथेच स्थायिक झाले. नंतर त्यांनी कधी भारताकडे वळून पाहिलं नाही. पुढे त्यांनी इराकमध्येच लग्न केलं आणि एका नवीन पिढीला जन्म दिला. सय्यद यांनी भारताला सोडलं असलं तरी ते इथल्या संस्कृतीला जपून ठेवत होते. त्यांना इथे हिंदी नावाची एक उपाधी मिळाली होती, ते त्यांनी कायमच ठेवली होती. इराकमध्ये जेव्हा ते नाव सांगायचे तेव्हा सय्यद अहमद मुसवी हिंदी असं पूर्ण नाव सांगत होते. आजही इराणी कागदपत्रांमध्ये त्यांचं असंच नाव लिहिलेलं सापडतं. पुढे अठराशे एकोणसत्तर मध्ये त्यांचा मृत्यू झाला. इराकच्या करबला शहरात त्यांची कबर बांधण्यात आली. मात्र त्यांचा धार्मिक वारसा, त्यांच्या शिकवणी आणि आस्थेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कायम जिवंत राहिला. त्यांच्या विचारांचा आणि सिद्धांताचा राज्य निर्मितीत मोठा वाटा राहिला. पुढे इराणच्या राजकीय वाटचालीत Ruhollah Khomeini या नावाचं एक मोठं पर्व सुरू झालं. हे आजच्या अयातुल्ला अली खुमेनी यांच्या आधीचे इराणचे सर्वोच्च नेता राहिलेले आहेत. Ruhollah Khomeini यांच्या वडिलांचे नाव मुस्तफा मुसवी असं होतं, जो अहमद मुसवी यांचा मुलगा होता. रुहोल्ला यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे दोन रोजी इराणमधील खुमेन या छोट्या शहरात झाला.
त्यांनी कमी वयातच राजकीय घडामोडींकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. अवघ्या सहा वर्षातच ते कुराण वाचायला शिकले. त्यानंतर त्यांना आयातुल्ला ही पदवी देण्यात आली. आयातुल्ला ही शिया इस्लाममधील सर्वोच्च धार्मिक पदवी आहे. ज्या व्यक्तीला ही पदवी दिली जाते त्यांना शिया इस्लामच्या कायद्यांचे, नैतिकतेचे आणि तत्वज्ञानाचे सखोल ज्ञान असते. ते धार्मिक शिकवणींचा अर्थ लावण्यात आणि लोकांना धार्मिक मार्गदर्शन देण्यात अत्यंत सक्षम मानले जातात. Ruhollah khomeini यांना जेव्हा ही पदवी मिळाली तेव्हा त्यांनी इराणच्या राजकारणात लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यांनी इराणचे शासक शाह रजा पहलवी आणि अमेरिकेच्या संबंधांवर टीका करायला सुरुवात केली. त्यांच्या अशा वागण्यामुळे त्यांना इराणमधून हद्दपार करण्यात आलं. पुढे तुर्की, फ्रान्स असं जात त्यांनी इराणच्या राजकारणात पुन्हा प्रवेश केला. जेव्हा Ruhollah khomeini हे इराण सोडून गेले त्या काळातच त्यांना आदर्श मानणारा त्यांचा एक शिष्य इराणची सत्ता मिळवण्याची तयारी करत होता. त्याचं नाव होतं अली खोमेनी, जो पुढे इराणचा सर्वोच्च नेता बनला. अली खोमेनी हे भारतात जन्मलेल्या सय्यद अहमद मुसवी यांचे नातू आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये इराणमधील नजफ येथे झाला होता. तेही अगदी लहान वयातच मौलवी बनले. त्यांना शिया धर्मशास्त्र, पारसी इतिहास आणि क्रांतीचं ज्ञान होतं. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये जेव्हा इराणमध्ये क्रांती झाली आणि इराण एक इस्लामिक प्रजासत्ताक देश बनला तेव्हा या देशाची सत्ता Ruhollah khomeini यांच्याकडे आली. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचे उत्तराधिकारी म्हणून त्यांचे शिष्य राहिलेले आयातुल्ला अली खोमेनी हे इराणचे सर्वोच्च नेता बनले. तेव्हापासून आजपर्यंत अली खोमेनी हे इराणची सत्ता सांभाळत आले. आज ते जगातील शक्तिशाली नेत्यांच्या यादीत गणले जातात. इस्रायल इराण युद्धामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांच्या धोरणांमुळे इराण हा पश्चिम आशियातील एक महत्त्वाचा देश बनला. आज अमेरिकेसारख्या देशालाही त्यांनी नमतं ठेवलंय. त्यांच्या धोरणांचं अनेक देशांनी स्वागत केलंय. Uttar Pradesh आतील बाराबंकी जिल्ह्यातील किंतूर या गावाने कधी विचारही केला नसेल की त्यांच्या मातीत जन्माला आलेला एक व्यक्ती जगातील सर्वात कठोर धार्मिक सत्तेचा पाया रचेल. किंतूर गावातील सय्यद अहमद मुसवी यांचे नाव आज इराणच्या इतिहासात कोरलं गेलंय, पण भारतात फार कमी लोकांना हे नाव माहिती आहे. आज जेव्हा इराण आणि इस्रायल युद्धाच्या उंबरठ्यावर उभे आहेत, जेव्हा सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनी यांची भाषणे जगभर ऐकू येत आहेत, तेव्हा इतिहासाचे हे एक विसरलेले पान पुन्हा समोर येऊ लागलं. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.